नमस्कार मंडळी, मी आणलंय आज हे वेंगुर्ल्या बंदरावरसून हे मांडके. मांडके म्हणजे हे हेका कट्टरय म्हणतात. ह्या मी असा काढून घेतोय, साफ करतोय आणि ह्याच्यात ह्या या चव्हाण बांडकी म्हणान ही एक असता. ही अशी पूर्वीच्या काळात ही चव्हाण बांडकी म्हटली जाय. आणि जर कोणाचे कान बिन दुखाक लागले, त्याच्या कानात फोड वगैरे इले तर ही बांडकी लिंबाच्या रसात झरयत पूर्वीचे लोका आणि वस्त्र गाळ करून 2 थेंब कानात टाकीत का कान बरे होईत. ही बघा ही अशी. ती तुमच्या भाषेत काय म्हणतात हेका आणि कसला औषध ह्याच्यावर होता आता माका कमेंट करून सांगा. हे बांडके सगळ्या समुद्रावर गावतात, पण ह्यांची मागणी बाहेरच्या हॉटेलांका असता. हे ना बाहेरच्या हॉटेलांका जातात मोठमोठे आणि त्याचे मस्तपैकी डिश बनवतात आणि जास्त किमतींका विकले जातात. हे बरे लागतात. ह्याची अशी साल काढून घेऊ गई, अशी वरची काळी, आणि साफ करून घेऊ गई, मग ते पांढरे शुभ्र असे जातात. आणखी 500 रुपये किलो असा, पण ती मी त्या दादांकडनं कमी जास्त करून घेऊन इलय. हे संध्याकाळचे येतात, बाहेरचे खलाशी असतात ते कर्नाटकातले. ते त्यांचे होडिया असतात ना ते वेगळेच असतात आणि त्यांची भाषा आमका कळणार नाही. ते हे कसलो तो पालो असता बारीक झाडाचो, त्या झाडाक काय म्हणतात ता माका माहीत ना. बारीक अशी पानां असतात, ती पानां होडयेवरून जाताना घेऊन जातात आणि ते हे मारून आणतात. त्याच्यात मासे नसतात, फक्त हेच असतात, हेच ते घेऊन येतात मारून. ही बघा ही अशी.
मी आता ह्या माकलेचे 3 प्रकार करून घेतलंय. हे 3 वाटे घातलंय मी, 1 2 3. तर हे मी फ्राय करतलो. ह्या फ्राय करण्यासाठी ह्याच्यात मी ह्या लिंबू पिळून घेतोय. हे आंबट होऊ होय, आंबट तिखट असे मस्तपैकी फ्राय करून कुरकुरीत लागतले. हेका आगळ लावायचो नाही, हेका लिंबाचो रस लावायचो. मी अर्ध्या लिंबाचो रस लावलोय. मी आता ह्याच्यात हळद टाकतोय, हळद लावून घेतोय. त्याच्यानंतर मी मीठ टाकतोय. थोडाच मीठ टाकायचा, कारण ते एक तर समुद्रातले खारट असतात. ह्यो माझो मालवणी मसालो आणि ह्या लाल तिखट मी असा ह्या सगळा लावून घेतोय का. आणि मी हे 1 तासासाठी मुरत ठेवतोय. हे चवीक सुंदरच लागतात, मस्त कुरकुरीत. रवो तांदळाचा पीठ, थोडा मक्याचा पीठ असा लावायचा आणि हे तळायचे. एका हॉटेलात खूप मागणी असता, लोक ही आवडीन डिश घेतात, महागाई दुखायची आणि खातात. तर हे आम्ही आता कोकणात करून तुमका दाखवतोय. हे आम्ही 1 तासासाठी बाजूक ठेवतोय.
मी याची भाजी करतलय. कांदो, टोमॅटो, लसूण सगळा मीठ मसालो घालून ह्याची सुकी भाजी करतलय आणि ह्याचा मी कालवण करतलय झणझणीत मटणासारख्या. चला तर मग बघूया. ही भाजी करतलय ना तेका मी हळद आणि मीठ लावून घेतय आणि तसाच या कालवण करतलय तेका सुद्धा हळद मीठ लावून घेतय. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाका. ह्या मी भाजी मी जितकी करतलय तितक्या ह्या मीठ टाकतय आणि ह्याचा कालवण करतलय तर तेका टाकून घेतय. मग ह्या लागता बरा, ह्यांका परत मीठ घालायचं नाही. याचा हळद मीठ चोळून घ्यायची, चिकनाक लावतो तसा, आणि ह्या बाजूक ठेवायचा आणि तोपर्यंत बाकीचा काम करायचा. का ह्याका लागताला. ह्याका असा हळद मीठ असा लावून ठेवला का ह्याचो जरा हिमूसपणा असता तो कमी जाता, म्हणून ह्याका असा लावून ठेवायचा. ह्याका इतको वास येणार ना, आम्ही स्वच्छ धुवून घेतलो. त्यासाठी 2 बटाटे घेतले, त्याचे बारीक फोडी करून त्याच्यात घालू होई. नुसता केला तर ता वेगळा लागता, त्याच्यात बटाटी घालायची आणि करायचा. बटाटे सुंदरच लागता. साला सकट अशी बटाटे घालते. मी ह्या तिकल्याच्या फोडणीक तेल टाकते. तिकल्याचा कालवण करतलय. लसूण तेल, मीठ मी लावताना टाकलंय, पण थोडासा मी टाकतय, किंचितसा टाकतय कांदो भाजण्यासाठी. मी ह्याच्यात टमाटो टाकून घेतोय. आंबटपणासाठी त्याच्यात टमाटो टाकू होय आणि सोला सुद्धा टाकू होईल, पण सोला कमी टाकू होईल. मी थोडीशी ह्याच्यात हळद टाकतोय. मी त्याका लावूनही घेतलंय, पण जराशी टाकतोय.
त्याच्यातच ही कोथिंबीर टाकतोय मी, अशी फोडणे कोथिंबीर टाकतोय, ती लागता बरी. त्याच्यानंतर ह्या मी लाल तिखट टाकते थोडासा आणि ह्यो माझं झणझणीत असो मालवणी मसालो. ह्या मालवणी मसाल्यात आम्ही सगळा घालतो, त्यामुळे बाकी मी काय टाकणंही नाही. गरम सामानाची पूड वगैरे असं काय टाकूची गरज नाही. आम्ही ह्याच्यातच करतो, आमच्या ह्याच्यातच झणझणीत जाता. सगळा सामान जास्तीत जास्त आम्ही घालतो आणि घरगुती मसाले कुटतो, मग आमका ती पावडर बिवडर घालूची लागणार नाही. ह्या बघा, ह्या असा आता ह्या मसाल्यात तेल सुटला तर मी ह्याच्या आधी टाकून घेते माकला. तशी जरा बरी मसाल्यात भाजून घेऊ बाई. चिकन जसा करतो आम्ही ना तसाच असा ह्या. इतक्या ह्याच्यात पाणी घालता कामा नये, नंतर घालू काय पाणी, काय गरम पाणी घालायचं. आता मी ही बटाटी टाकून घेते त्याच्यात. पीठ मी घातलं, मीठ आता घालूची गरज नाही माका. मीठ हळद बिळद लावून ठेवलेलं. त्यात असा कमी आगीवर त्याच्यावर झाकण मारूया आणि एका पाणी सुटापर्यंत असा बारीक शिजवूया. हे बघा, हे असे बरे चिकनासारखे भाजून घ्यायचे. हे बघा, हे फुलतात मग इथे मोठे झाले फोडी त्याचे. असे बरे भाजले त्यानंतर गरम पाणी ओतू गया आणि शिजवू गया, नंतर वाटाप टाकायचा. हे बघा, हे आता मस्तपैकी भाजले. मी याच्यात ना आता उकडाच्यासाठी पाणी ओततोय, गरम पाणी ओतून घेतोय. हे बरे शिजावई, बटाटे उकडावई. ह्याच्यातली ही बटाटी सुंदर लागता. या नुसता कधी करता कामा नये, ह्याच्यात बटाटी घालून करू बाई. हे बघा फोडी बघा कसे फुललेले दिसतात. हे बघा असे मोठे मोठे त्याचे फोडी झाले. हे बघा असे जातले आणि शिजले का ह्याच्यापेक्षा जातले. एका रंग पण मस्त इलो. मी झाकणा ठेवतो आणि शिजवून घेतोय, नंतर वाटाप घालूया. ह्या आता शिजला असताना ह्याच्यात आता वाटाप घालून घेते मी. ह्या माझा पाट्यावर वाटलेला वाटाप मी वाटून घेतलंय, तर ह्याच्यात घालते.
जास्त पातळ करायचा नाही, इतके आपला मी केलो या माका खाऊ या भाताबरोबर भाकरी बरोबर तसा. मी याच्यात ही 4-5 सोला टाकतोय आंबटपणा येवच्यासाठी. हे बघा, हे का आता हे कोडी मस्तपैकी. ह्याच्यात मी आता ही कोथिंबीर टाकून घेते वरसून. अशी कोथिंबीर भरपूर घालूची, चव बरी लागता. आता ह्या मी उतरून घेतोय. ह्या झाला आता तयार. आता भाजी करून घेऊया माकल्याची. साठी मी तेल टाकून घेतोय. मी भाजीसाठी इतको कांदो चिरून घेतलाय, तो आता फोडणीत घालतोय. कांदो भाजण्यासाठी थोडासा मीठ टाकतोय. मी मीठ लावून घेतलंय. हे बघा, हे कांदो आता मऊ झालो, लालसर झालो. तर ह्याच्यात मी आता हे टोमॅटो टाकतोय. या भाजीत टोमॅटो टाकायचो, हे आंबट तिखट बरी लागतली चवीक. आणि कोकमा पण 2 टाकू बाई वरतून, बरं मऊ जाऊ दे. थोडीशी मी हळद टाकून घेतली, मी लावून घेतलं पण थोडीशी टाकूया. त्याच्यानंतर या लाल तिखट टाकतोय पाव चमचो. आणि मग माझे मालवणी मसाले. ही मी कोथिंबीर टाकते ह्याच्यात, चव बरी येता. मागीर टाकू गई, पण मी ही आधी थोडी टाकून घेते, माका ह्याची चव आवडता अशी टाकली कोथिंबीर का. आता ही ग्रेव्ही झाली ना, ह्याच्यात मी makhli टाकतोय. त्याका सगळा मीठ, लिंबाचो रस आणि हळद लावून घेतलंय. ही अशी बरी परतून घ्यायची. ही भाजी सुंदर लागता.
ही बघा makhli कशी फुलली, अशी फुलतली आणि शिजल्यावर जरा ती अशी आवळता. ही असली makhli तुमका दिसली ना तर तुम्ही आवर्जून घ्यावा, कारण ही चवीक खूप भारी असता. ही सांगले मग अशी मोठ्या मोठ्या हॉटेलांनी जाता आणि बाहेरचे लोक जे येतात ना पर्यटक म्हणा, ते ही डिश मागवतात, कारण त्यांका ती माहीत असता. आणि इतकी ही चवीक अप्रतिम जाताना मस्तच लागता ही. आणि हिचे परत डिश किती वेगवेगळा काय काय करूक मिळता, अजून सुद्धा त्याचा काय काय होऊ शकता. माका जितके येयला तितके आम्ही केलंय. तर चिकन मटन जास्त खाण्यापेक्षा ह्याच्यात काय तेल वगैरे असा फॅट कमी असता, त्यामुळे जास्त बॉयलर कोंबडी खाण्यापेक्षा ह्या कधीतरी असा मध्ये हाडून खाला तर त्या जीवाक बरा लागता. असा मी म्हणणं नाही की बॉयलर कोंबडी खाऊ नका, तुम्ही खाऊक शकतात, पण मी आपल्या ह्याचा एक वैशिष्ट्य सांगलंय. तर आमच्या कोकणात हे मिळतच म्हणा, कारण बऱ्याच लोकांका याची माहिती नसता, कसे करू होय, कसे साफ करू होय, कसे ते धुवू होय. तर ते साफ करूक आणि धुवकच जरा कठीण असतं, कारण त्याच्यात ना काळा जा एक पिशवी असता ना ती हळूवार काढूची असता. ही बघा, ही आमच्या हे कोकणातली सोला. ह्या सोलान आमटान बरी येता. लिंबाचो रस लावलोय, पण वरसून कोकम टाकल्याशिवाय तेका आमका चव लागणार नाही, आमका सोल लागता. आणि तिखट आंबट अशी मस्त ही माकल्याची भाजी जाता, मटणापेक्षा भारी. तुम्ही करून बघा, खोटा सांगतोय तर. आणि माका सांगा कशी झाली ती. तुमका गावली नाही तर मुद्दाम घेऊन या, तुमका नाही मिळणार तर आमच्या वेंगुर्ल्याच्या समुद्रावर या संध्याकाळचे आणि हे घ्या. ह्या बघा, ह्या मी थोडासा पाणी शिवरून घेतोय ताट धुवून, जास्त पाणी घालायचं नाही, इतक्या बस झाला पाणी. आणि ह्याच्यावर झाकण मारून बरा असा अर्धो तास लागता ह्या रेसिपी, कारण ती बरी शिजाक होया. ह्याच्यावर आता ही झाकणी ठेवून घेते आणि बरा शिजवते बारीक आगीवर. हे बघा, ही आता अर्धो तास मस्तपैकी शिजली, अशी इतकी घट्ट हो गई, काय वास सुटलो घमघमान मस्तच. ही कोथिंबीर टाकते वरसून. ही डिश तुम्ही नक्की करून बघा, कारण इतकी सुंदर लागता ही. आणि माका सांगात तुम्ही कमेंट करून हाडला खालाय का अशी ही माझ्यासारखी भाजी मी ही केलंय अशी. मी आता ही उतरून घेतोय. सुंदर घमघमान वास सुटलो, काय मस्तच झाली या. हॉटेलात ही डिश तुम्ही खाता असता, आम्ही का कधी खाऊ ना, आम्ही घरात करतो आणि खातो. हे बघा काय सुंदर दिसता, हॉटेलापेक्षा भारी. चिकन मटन खावचा त्याच्यापेक्षा असला काहीतरी कधीतरी आणून खावचा.
हे बघा, हेका मीठ मसालो लिंबाचो रस लावून ठेवलेलो. हेका 1 तास आता झालो. तर हे मी आता भाजूक घेतोय. त्याका काय काय लावचा तर दाखवतोय. ह्यो मी इतको रवो घेतलाय, बारीक रवो. त्याच्यानंतर मी या तांदळाचा पीठ घेतलंय 2 चमचे आणि या मक्याचा पीठ घेतलंय. त्याच्यात मी लाल तिखट टाकतोय, थोडासा टाकतोय. माझा मालवणी मसालो जरासो टाकतोय. त्याच्यात जरासा मीठ टाकून घेतोय आणि मिक्स करून घेतोय. असा ह्या असा माशासारख्या ह्या मिश्रण सगळा त्याका लावून घ्यायचा आणि मग तव्यावर तेलात टाकायचे. काही बरे चुरचुरीत आणि कुरकुरीत भाजतले आणि लागतले बरे. जास्त तेलात तळले तरी चालतात. जसे तुमका होय तसे करा. मी माका होय तसे मी कमी तेलात हे भाजतलय माशासारखे. बघा, हे असे आता तळून घ्यायचे तेलात. मस्त फुलले असे ते फुला तरी भाजा कुरकुरीत. मी हे सगळे परतून घेतो. हे आता बरे भाजले, मी हे काढून घेतोय.
यावा तर मंडळी, मी केलं ह्या आज माकल्याचा कालवण, झणझणीत असा माकल्याचा कालवण आणि त्याची भाजी केलंय आणि त्याचेच लहान लहान पीस काढून मी हे फ्राय केलंय. तर तुम्ही खाव घ्या आणि तुमका पण असे मिळाले ना तर घेऊन या आणि करून बघा आणि कसे झाले ते माका कमेंट करून सांगा. आणि ह्यो माझो व्हिडिओ आवडलो तर लाईक करा आणि शेअर करा. मस्त सुंदरच झाले. मस्त लागतो.